वैशालीताई सूर्यवंशींनी पंचायत समिती व नगरपालिकेत धडक, जनतेला नडणार्‍या कर्मचारी व अधिकार्‍यांना धरले धारेवर. दाखले देण्यात टाळाटाळ करणार्‍या पंचायत समितीच्या अधिकार्‍यांसह पाचोरा शहरातील दैनावस्था दूर करण्यात आलेल्या अपयशामुळे नगरपालिकेत धडक देऊन शिवसेना-उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी संबंधित अधिकार्‍यांना धारेवर धरले. सध्या विविध योजनांच्या नोंदणीसाठी पंचायत समितीच्या दाखल्यांची आवश्यकता असून येथे नागरिकांची आणि त्यात देखील महिलांची मोठ्या प्रमाणात अडवणूक होत असल्याच्या तक्रारी आहेत. या संदर्भात शिवसेना-उबाठा पक्षाच्या नेत्या वैशालीताई सूर्यवंशी यांनी त्रस्त स्त्री-पुरुषांसह पंचायत समितीत धडक देऊन दाखले न देणार्‍या अधिकारी व कर्मचार्‍यांची कानउघडणी केली. तसेच त्यांनी या संदर्भात गटविकास अधिकार्‍यांशी चर्चा करून तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली. पावसामुळे पाचोरा शहरातील विविध ठिकाणी मोठ्या प्रमाणात असुविधा निर्माण झाल्याने नागरिक त्रस्त असून याकडे नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याने जनतेत संताप आहे. शहरात प्रचंड विकास झाल्याचे सांगतात, मग नागरिकांना सुविधा का मिळत नाहीत, असा सवाल करत त्यांनी तात्काळ कार्यवाही करण्याची मागणी केली. उपाययोजना न झाल्यास तीव्र आंदोलन छेडण्याचा इशारा दिला. याप्रसंगी ॲडव्होकेट अभय पाटील, अरुण पाटील, शरद पाटील, अरुण तांबे, संदीप जैन, अभिषेक खंडेलवाल, मनोज चौधरी, हरीश देवरे, पप्पू जाधव, निखिल भुसारे, खंडू सोनवणे, हरिभाऊ पाटील, अजय पाटील, संतोष पाटील, समाधान पाटील इतर उपस्थित होते.
रिपोर्टर आबा सूर्यवंशी.
रिपोर्टर आबा सूर्यवंशी, पाचोरा, जळगाव.